तुम्हाला सर्वांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत यासाठी कणकेचे दिवे कसे बनवतात. महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीने कणकेच्या दिव्यांची आणि घरातल्या सर्व इतर दिव्यांची पूजा केली जाते. तर आज या कणकेच्या दिव्यांची एक सोपी रेसिपी आपण बघूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे गूळ आपल्याला टाकायचा आहे आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस सुरू ठेवायचा आहे. गुळाचा पाक आपल्याला नाही करायचा आहे, फक्त गुळाचं पाणी करायचं आहे आणि याच पाण्यामध्ये आपल्याला कणिक मळायची आहे. त्यामुळे पाक न करता फक्त गूळ वितळेपर्यंत गॅस सुरू ठेवा, अशी कन्सिस्टन्सी त्याची आली पाहिजे. तर एका खोलगट भांड्यात दोन चमचे गव्हाचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं तेल, हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्या पिठाला ते व्यवस्थित चोळलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने तेल आणि मीठ सर्व पिठामध्ये चोळून घ्या. चवीसाठी थोडी वेलची पावडर आपल्याला टाकायची आहे, चिमूटभर. आणि आता तयार केलेलं गुळाचं पाणी थोडं थोडं टाकून आपण कणिक मळून घेऊया. आपल्याला कणिक फार सैल नाही करायची आहे, घट्ट ठेवायची आहे. त्यामुळे गुळाचं पाणी थोडं थोडं टाकून आपण ती कणिक घट्ट मळून घेऊया. साधारणतः केलेलं सर्व पाणी आपल्याला लागणार आहे, पण कन्सिस्टन्सी चेक करून आपण हळूहळू पाणी त्याच्यामध्ये टाकूया. असा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे आणि तो गोळा आपल्याला साधारण ते दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचा आहे, जशी बाकीची कणिक आपण झाकून ठेवतो. पंधरा मिनिटानंतर कणकेचा गोळा थोडा सैल झाला आहे. आता आपल्याला त्याचे दिवे तयार करायचे आहेत. एक छोटासा गोळा घेऊन त्याला थोडंसं हाताने मळून घ्या. तुम्हाला हवं असेल तर हाताला थोडंसं तेल तुम्ही लावू शकता. आणि त्याचा एक छोटासा गोळा तयार करून आपल्याला दोन्ही हातांनी मधोमध त्याला दाबून जसं आपण मोदकाची वाटी तयार करतो तसं आपल्याला त्याची वाटी तयार करायची आहे. थोडासा आपण घट्ट केल्यामुळे जर भेगा पडत असेल तर त्या हाताने थोडा प्रेस करून घ्या आणि त्याला एक छोट्याशा दिव्याचा आकार द्या. हा दिवा आपल्याला थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, एकदम बारीक किंवा पातळ नाही करायचा आहे. अशा पद्धतीने त्याची खोलगट वाटी तयार करून घ्या. वाटी तयार झाल्यावर एका बाजूने एक छोटासा फोल्ड त्याला देऊन दिव्याचा आकार द्या अशा पद्धतीने, आणि हातावर थोडंसं मध्यभागी प्रेस करून त्याची बैठक तयार करून घ्या. अशा पद्धतीने आपला दिवा तयार झाला आहे कणकेचा. परत एकदा मी तुम्हाला अजून एक दिवा तयार करून दाखवते.
अशा पद्धतीने खोलगट वाटी तयार करून आपल्याला कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. खूप सोपं आहे. जसं आपण मोदक बनवतो तसंच आपल्याला वाटी तयार करायची आहे आणि एका बाजूला फक्त त्याला फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने उरलेल्या सर्व कणकेचे दिवे तुम्ही तयार करून घ्या. आता हे सर्व दिवे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत, जसे आपण मोदक उकडवून घेतो तसं. त्यासाठी एक स्टीमर तयार करा, पाणी गरम करून त्याच्यावर जाळी ठेवून कोणतंही पान तुम्ही ठेवू शकता, बदामाचं किंवा केळीचं, थोडंसं तेल लावून त्याच्यावरती, आणि सर्व दिवे त्याच्यावर ठेवा. तेल लावल्यामुळे दिवे पानाला चिकटणार नाहीत. झाकण ठेवून आपल्याला साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं हे सगळे दिवे वाफवून घ्यायचे आहेत. दिवे वाफवून तयार आहेत. दिव्यांसाठी फुलवात किंवा लांब वात असते ती वापरू शकता. साजूक तूप घालून आपल्याला हे दिवे तयार करायचे आहेत. हे दिवे दिसायला खूपच सुरेख दिसतात. संध्याकाळच्या वेळी या दिव्यांची पूजा करून ते दिवे विझल्यानंतर प्रसाद म्हणून हे दिवे सगळ्यांना आपण देऊ शकतो.